SEBC प्रमाणपत्र भरतीसाठी नवीन काढावे लागते का आणि भरतीमध्ये कोणकोणती कागदपत्रे लागतात, याबद्दल खूप उमेदवारांना प्रश्न पडतो. त्यामुळे आज मी हे सर्व एकदम स्पष्ट आणि सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. सर्वप्रथम SEBC प्रमाणपत्राबद्दल. SEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. हे प्रमाणपत्र काही ठराविक कालावधीपर्यंत वैध असते. अनेक भरतींमध्ये वैध तारखेचा उल्लेख असतो, त्यामुळे भरतीसाठी SEBCचे नवीन प्रमाणपत्र काढणे चांगले. अनेक वेळा जुने प्रमाणपत्र तपासणीमध्ये मान्य केले जात नाही, म्हणून जर तुमचे SEBC Certificate जुने असेल तर नवीन काढणे योग्य राहते. फक्त SEBC प्रमाणपत्राने काम होत नाही. नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट म्हणजेच NCL हे देखील आवश्यक असते. अनेक उमेदवार फक्त SEBC घेऊन जातात, पण भरतीच्या वेळी SEBC आणि NCL दोन्ही आवश्यक असतात. म्हणजेच आरक्षणासाठी SEBC plus NCL दोन्ही दाखवणे अनिवार्य आहे. आता सरकारी भरतीमध्ये लागणारी सर्व कागदपत्रे एकत्र पाहूया. ओळखपत्रामध्ये आधार कार्ड आवश्यक असते. शैक्षणिक कागदपत्रांमध्ये 10वी आणि 12वीच्या मार्कशीट, पदवी किंवा डिप्लोमाची मार्कशीट, सोडचिठ्ठी प्रमाणपत्र आणि कधीकधी बोनाफाईड प्रमाणपत्र देखील मागितले जाते. जात आणि आरक्षण संबंधित कागदपत्रांमध्ये कास्ट सर्टिफिकेट, SEBC certificate, नवीन नॉन क्रीमी लेअर सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट लागते. राहण्याच्या पुराव्यात डॉमिसाईल सर्टिफिकेट तसेच ॲड्रेस प्रूफ म्हणून आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा विजेचा बिल पुरावा म्हणून वापरता येतो. इतर कागदपत्रांमध्ये फोटो, स्वाक्षरीची कॉपी, हॉल तिकीट, ॲप्लिकेशन फॉर्मचा प्रिंट, स्कोअर कार्ड किंवा response sheet, medical fitness certificate आणि कॅरेक्टर सर्टिफिकेट कधीकधी आवश्यक असतात. उमेदवारांनी आत्ताच काय करावे? सर्वप्रथम आपले SEBC आणि NCL दोन्ही प्रमाणपत्रे तपासा. जर व्हॅलिडिटी संपत आली असेल तर नवीन काढा. सर्व महत्त्वाची कागदपत्रे एका फोल्डरमध्ये तयार ठेवा. ऑनलाईन फॉर्म आणि उत्तरपत्रिका यांचे प्रिंटआउट ठेवा आणि भरतीबाबतचे अपडेट अधिकृत वेबसाईटवर तपासत रहा. ही होती SEBC प्रमाणपत्र आणि भरतीसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची संपूर्ण माहिती. सरकारी भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी RaviSCareerAdda पाहत रहा.